Vaishali's recipe marathi आज बनत आहे अगदी परफेक्ट तेवढीच सोप्या पद्धतीने चमचमीत दाल खिचडी. करायला अगदी सोपी आहे. एक वाटीत डाळ तांदळाला पाणी किती घालायचं, तसेच भरपूर साऱ्या उपयुक्त टिप्स आज आपण दाल खिचडीसाठी बघणार आहोत. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला मात्र विसरू नका. तर अशी ही टेस्टी टेस्टी दाल खिचडी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे अर्धी वाटी भरून बिना सालाची मुगाची डाळ. बिना सालाची नसेल तर सालाची डाळ वापरली तरीही चालेल. आणि एक सपाट वाटी भरून नॉर्मल आपण भातासाठी जो तांदूळ वापरतो तोच वापरलेला आहे. आता डाळ आणि तांदूळ एका बाउलमध्ये आपण मिक्स करून घेऊ आणि भरपूर सारं पाणी घालून छान व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चोळून चोळून डाळ आणि तांदूळ धुवून घेऊ, कारण त्यामध्ये आपण पावडर लावलेलं असतं. आणि अशा पद्धतीने तीन पाण्याने डाळ तांदूळ धुवून घेऊ. आणि हे बघा, इथे आपले हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर दाल खिचडी बनविण्यासाठी लागणारं साहित्य तयार करून घेऊ. साहित्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला, त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा आणि दोन टोमॅटोचे असे मोठ्या साईजचे तुकडे करून घेतले. तसेच सकाळीच एक पाव वाटी भरून वाटाणे भिजत घालून घेतले होते. जर तुमच्याकडे फ्रेश मटर असेल तर ते वापरा, आता माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी मटर भिजवून घेतले. या व्यतिरिक्त ज्या भाज्या आपल्या घरी अवेलेबल असेल त्या घालूनसुद्धा आपण दाल खिचडी बनवू शकतो, जसं गाजर आहे, बीन्स आहे. चला तर मग आपली संपूर्ण तयारी झालेली आहे. तसेच मी इथे फोडणीमध्ये खडा मसाला वापरणार आहे, तर तो सुद्धा काढून घेतला. तर एकच मी लवंग घेतली, तीन ते चार मिरे घेतले, छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला, एक मोठी विलायची आणि एक तमालपत्र घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण खिचडीला फोडणी घालूया. खिचडी आज आपण कढईमध्ये बनवणार आहोत, कारण मला कढईमधली खिचडी खूप आवडते. जसं आपण कुकरमध्ये बनवली तर झटपट बनते, परंतु ती थोडीशी अशी फिक्की लागते. एकदा तुम्ही अशी माझ्या पद्धतीने कढईमध्ये खिचडी बनवून बघा. आता आपण जाडबुडाची कढई गॅसवरती ठेवून घेतली, गॅस सुरू करून घेतला. त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं. आता त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालून घेतली आणि मोहरी छान तडतडली. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे एक चमचा भरून जिरं आणि हे बघा इथे जिरं छान फुललं. त्यानंतर लगेच आपण त्यामध्ये कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा. त्यानंतर लगेच आपण काढून घेतलेले खडे मसाले घालून घ्यायचे, तेलामध्ये छान परतवून घ्यायचे, म्हणजे आपल्या फोडणीला खूप छान टेस्ट येईल. एक दोन मिनटं सगळे मसाले परतले की त्यामध्ये आपण घालून घेऊ एक अर्धी वाटी भरून शेंगदाणे.
शेंगदाणेसुद्धा तेलामध्ये परतले की त्यामध्ये घालून घ्यायचा कढीपत्ता आणि लगेच घालून घेऊ आपण त्यामध्ये दोन हिरव्या मिरचीचे तुकडे आणि सगळं मस्त खमंग सुगंध सुटेपर्यंत फोडणीमध्ये परतवून घेऊ. कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. तर इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं घालून पेस्ट तयार करून घेतली. ती पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊ, तेलामध्ये परतवून घेऊ. सर्व मसाले तेलावरती मस्त खमंग परतल्या गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे दीड चमचा भरून लाल मिरची पावडर घातली, एक अर्धा चमचा भरून हळद, थोडासा हिंग टाकून सगळं फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले फोडणीमध्ये छान परतले की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण लगेच त्यामध्ये घालून घेऊ कापून घेतलेला बटाटा. तो सुद्धा मिक्स केला की त्यामध्ये घालून घ्यायचे भिजवून घेतलेले मटार आणि व्यवस्थित एकदा एकजीव करून घेतलं की त्यामध्ये घालून घेऊ धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ आणि मस्त दोन ते तीन मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती हे सगळं आपण परतवून घ्यायचं. छान खमंग परतवायचं म्हणजे आपल्या खिचडीला छान टेस्ट येईल. एक चमचा भरून साजूक तूप घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आपले डाळ तांदूळ या फोडणीमध्ये मस्त परतल्या गेलेले आहेत. छान वाफ आपल्या या फोडणीला आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाण्याचा अंदाज म्हणाल तर आपल्याला ज्या वाटीनी आपण डाळ आणि तांदूळ मोजून घेतले त्या वाटीनी आपल्याला इथे चौपट पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ घेतलेली होती, म्हणजे दीड वाटी डाळ तांदूळ घेतलेलं होतं. तर आपण इथे संपूर्ण सहा वाट्या पाणी घालून घेतलं. मी इथे नॉर्मल टेम्परेचरवालंच पाणी घालून घेतलं. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर आपण घरी जो गरम मसाला वापरतो किंवा जो मसाला अवेलेबल असेल तो घालून घ्या. मी इथे शाही पनीर मसाला घालून घेतला, मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून आपण अगदी मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनटं ही खिचडी शिजवून घेऊ. शाही पनीर मसाल्यामुळे आपल्या या खिचडीला खूप छान टेस्ट येते. एकदा शाही पनीर मसाला वापरून बघा. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि बघा आपली खिचडी अर्धी शिजलेली आहे. पाणी इथे आपल्याला थोडंसं कमी वाटत असल्यामुळे मी एक वाटी भरून आणखी पाणी घालून घेतलं. कुकरमध्ये मात्र सहा वाट्यास पाणी लागतं, परंतु असं शिजवताना थोडंसं पाणी जास्त लागू शकतं, तर ते एकाच वेळी न घालता आता जसं मी नंतर घातलं तसं घालायचं. आता परत झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं ही खिचडी आपण मंद आचेवरतीच शिजवून घेऊ. दहा मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आपली खिचडी चेक करू. बघा छान खिचडी झालेली आहे, मस्त शिजलेली आहे आणि टेक्स्चर बघू शकता तुम्ही, खूप मस्त अशी ही खिचडी इथे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ही खिचडी गरमागरम खायला घेऊ. तर एका ताटामध्ये आपण खिचडी काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं खिचडीचं टेक्स्चर आलेलं आहे. दिसायला जेवढी सुंदर दिसत आहे ना तेवढीच खायलासुद्धा छान लागते. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही दाल खिचडी बनवून बघा, अगदी परफेक्टच बनेल. तरीही कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर भरपूर शेअर करा. Vaishali's recipe marathीला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्त चमचमीत व्हिडिओमध्ये. धन्यवाद.